हॅलो डिअर फ्रेंड्स, जर आपल्याला एखादी भाषा जर बोलायची असेल ना, तर त्या भाषेतले शब्द माहीत पाहिजेत. तर इंग्रजी भाषा पण देखील बोलायची असेल, लिहायची असेल किंवा वाचायची असेल तर शिकण्यासाठी, इंग्रजी भाषा शिकण्यासाठी पण जवळपास आपल्याला 2000 ते 3000 शब्द लागतात. परंतु मग हे शब्द नेमके कोणते पाहिजेत, ते आपल्याला कुठे शोधायचे, ते कसं नेमकं काय करायचं, आणि जर एवढे शब्द आपल्याला माहीत असतील तर आपल्याला इंग्लिशमध्ये नेमकं काय होणार आहे, बोलता येणार आहे का, लिहिता येणार आहे का, वाचता येणार आहे का, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहिजेत. कुठेही जाऊ नका, पूर्ण व्हिडिओ पहा, थोडाही मिस करू नका मित्र. आणि आपला इंग्लिश स्पीकिंगचा कोर्स जर जॉईन करायचा असेल तर आपल्या व्हॉट्सअपची लिंक मी तुम्हाला खाली दिलेली आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, कॉमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन आपला इंग्लिश स्पीकिंगचा कोर्स पण तुम्ही जॉईन करू शकता. तर बघूया डिटेल माहिती, इंग्लिश शिकण्यासाठी असे कोणते शब्द आहेत की जे आपल्याला या ठिकाणी माहीत असणं गरजेचं आहे, ते कुठे मिळवायचे आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला काय फरक पडणार आहे. Let's start. तर मित्र, इंग्लिश भाषेमध्ये काही 2500 शब्द नाही, तर इंग्रजी भाषेमध्ये जवळपास 1,71,476 शब्द आहेत असं कोण सांगतंय? It tells Oxford English Dictionary. Oxford English Dictionary आहे की जी सगळ्यात मोठी ऑक्सफर्ड इंग्लिश डिक्शनरी आहे ती सांगते. दुसरी अजून एक इंग्लिश डिक्शनरी आहे मरियम वेबस्टर नावाची, तर यानुसार इंग्लिश भाषेमध्ये डिअर फ्रेंड्स जवळपास 10 लाख शब्द आहे. आता हे 1,71,000 आणि 10 लाख याच्यामध्ये तुम्हाला फार डिफरन्स वाटत असेल, परंतु 1,71,000 बेस वर्ड आहेत तर 10 लाख त्यांचे फॉर्म्स धरून आहेत, एवढं लक्षात घेण्याची गरज आहे. मग एवढे शब्द आपल्याला पाठ करायची गरज आहे का? नाही मित्र, एवढे शब्द पाठ करायची गरज नाही. तर आपल्याला फक्त किती शब्द पाठ करावे लागणार आहेत, तर जर तुम्हाला बेसिक इंग्लिश शिकायची असेल, काम चलाऊ इंग्लिश शिकायची असेल तर तुम्हाला फक्त 1000 ते 2000 शब्द माहीत असलं तरी चालतील. मग 1000 ते 2000 मी बेसिक शब्द सांगायला लागलोय, मूळ शब्द, त्यांचे फॉर्म्स धरून जर तुम्ही मोजायला लागलात तर नाही, त्यांचे फक्त मूळ शब्द तुम्हाला 1000 ते 2000 असायला पाहिजेत. आणि ॲडव्हान्स इंग्लिश जर तुम्हाला शिकायची असेल, चांगल्या पद्धतीने इंग्लिश शिकायची असेल तर 2000 ते 3000 शब्द आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे, पाठ असणं गरजेचं आहे, किमान आपल्या तोंडातून ते 5 ते 6 वेळेस जाणे गरजेचं आहे. बरोबर आहे. हे सगळे बेस वर्ड बोलतो मी, त्याचे फॉर्म सोडून एवढे शब्द आपल्याला माहीत पाहिजे. बर, नुसते शब्द पाठ असतील जमणार आहे का? नाही. We should know detail of every word. प्रत्येक शब्दाचं डिटेल आपल्याला माहीत पाहिजे. कसं डिटेल माहीत पाहिजे? मी तुम्हाला एक्झाम्पल सांगतो आणि मग ते शब्द कोणते आहेत त्या शब्दाकडे आपण जाऊया. एक लक्षात ठेवा, एखादा शब्द पाठ होणं म्हणजे त्या शब्दाची कोणकोणती गोष्ट माहीत होणं गरजेचं आहे. एक एक्झाम्पल सांगतो. समजा हा जंगल शब्द आहे. जरी तुम्हाला हा जंगल शब्द हिंदीतला वाटत असेल, परंतु मित्रो हा जरी हिंदीतला शब्द असला तरी तो इंग्लिशमध्ये ट्रान्सफर झालेला आहे. असाच तो शब्द इंग्लिशमध्ये यूज करतात. आता आपल्याला हा शब्द समजा आपण इंग्लिशमध्ये पाठ केला जंगल, याचं काय काय माहिती असणं गरजेचं आहे? तर पहिली गोष्ट की जंगल हा शब्द कुठून आला, तर जंगल हा शब्द हिंदीमधून इंग्लिशमध्ये आला, एवढी माहीत पाहिजे. दुसरी, त्याचं पार्ट्स ऑफ स्पीच कोणता आहे, तर याचं पार्ट्स ऑफ म्हणजे पार्ट्स ऑफ स्पीच नुसार आपल्याला त्याची सगळी माहिती पाहिजे. त्याचं पार्ट्स ऑफ स्पीच नाऊन आहे हे माहीत पाहिजे. दुसरं, पार्ट्स ऑफ स्पीच मध्ये कोणतं पार्ट्स ऑफ स्पीच, कोणतं नाऊन आहे, तर हे कॉमन नाऊन आहे हे आपल्याला माहीत पाहिजे. लक्ष, एवढी डिटेल माहीत पाहिजे. बरं, वाक्यामध्ये हे कोणत्या पद्धतीने वापरतात? It is used as subject in the sentence. It is common noun and it is used as subject in the sentence. याचे सिंग्युलर काय, प्लुरल काय हे पण आपल्याला माहीत पाहिजे. प्रत्येक शब्दाची एवढी डिटेल इन्फॉर्मेशन आपल्याला त्या 2000, कमीत कमी तुम्हाला 1500च पाठ असू द्या, 2000च पाठ असू द्या, परंतु एवढी detail information every word you should know. आलं लक्षात? अजून एक एक्झाम्पल सांगतो की समजा हा आफ्रिकन शब्द आहे, याची डिटेल माहिती कशी पाहिजे? आता तुम्हाला लक्षात आलं असेल की आफ्रिकन वर्ड हा आफ्रिका हा जो नाऊन आहे, आफ्रिका खंडाचं नाऊन आहे, या आफ्रिका खंडाचा पासून आफ्रिकन शब्द बनलेला आहे. आफ्रिका is काय आहे? आफ्रिका is noun आणि या नाऊन पासून आफ्रिकन हे ऍडजेक्टिव्ह तयार झालेलं आहे. हे काय तयार झालेलं आहे? ऍडजेक्टिव्ह. अशी डिटेल माहिती आपल्याला प्रत्येक शब्दाची माहीत पाहिजे, तेवढा वेळ आपण दिला पाहिजे, तर आपल्याला ती भाषा सोपं बोलणं सोपं जातं. लक्षात येत आहे? म्हणून या नाऊन पासून हा ऍडजेक्टिव्ह तयार झाला, एवढी माहिती जरी असेल तर आपल्याला पुढच्या सगळ्या गोष्टी कळतात. तर अशा पद्धतीने कमीत कमी एवढी इन्फॉर्मेशन प्रत्येक शब्दाची असलेले आपल्याला कमीत कमी 2000 ते 2500 शब्द माहीत पाहिजेत. आता हे शब्द कोणते आहेत ते बघायचं आपल्याला. कोणते 2500 शब्द आपल्याला माहीत पाहिजेत, तर बघूया कोणते आहेत. तर which are these words? So we are going to learn all these words. आपल्याला जवळपास हे 2500, 2500 शब्द आपण त्यांच्या पार्ट्स ऑफ स्पीच नुसार बघणार आहोत. We shall learn all these words according to their parts of speech. You know that how many parts of speech in English? There are 8 parts of speech. How many? 8 parts of speech. त्यातला पहिला आहे नाऊन.
तर नाऊनचे आपल्याला जवळपास 700 नाऊन माहीत पाहिजेत, कारण सगळ्यात जास्त इंग्लिशमध्ये शब्द नाऊनचे आहे, है ना. नाऊन म्हणजे काय? कशाचं तरी नाम. मग नाऊनचे वेगवेगळे प्रकार आहेत. कॉमन नाऊन आहे. कॉमन नाऊन म्हणजे सगळ्यांना सामान्य परत दिलेलं नाव. सगळ्यात जास्त शब्द आपल्याला कॉमन नाऊनचे 300 माहीत पाहिजेत. आता तुम्ही म्हणाल हे आम्हाला कुठून मिळवायचे, तर तुम्ही गुगलला विचारा, give us 300 common noun, ते तुम्हाला देईल. किंवा वेगवेगळे ॲप आहेत आता AIचे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे, तिथून तुम्ही घेऊ शकता. जेमिना सारखे आहेत किंवा मेटा AI आहे, कोणत्याही ॲपमधून तुम्ही हे शब्द घेऊ शकता विथ their meaning. Okay. पुन्हा मटेरियल नाऊन तुमच्याकडे कमीत कमी 200 पाहिजेत. एक मटेरियल नाऊन, कलेक्टिव्ह नाऊन कमी मिनिमम 100 पाहिजेत आणि अबस्ट्रॅक्ट नाऊन कमीत कमी 100 पाहिजेत. ओके, आता हे जवळपास 700 झाले. परत सांगतो, हे कुठून मिळवायचे? गुगलमधून मिळवा. वेगवेगळ्या ॲप आहेत की जे तुम्हाला शब्द फ्रीमध्ये पुरवतात. AI app, त्यांना जर सांगितलं की give us 100 abstract noun with their meaning in Marathi, तर ते तुम्हाला देतील. हे सगळे घेतल्यानंतर आता लिहून काढायचे. लिहून काढल्यानंतर पुढं काय करायचं मी तुम्हाला शेवटी सांगणार आहे. व्हिडिओ मिस करू नका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं इंग्लिश स्पीकिंगचं चॅनल आहे, या चॅनलच्या माध्यमातून आपण इंग्लिश स्पीकिंगचा पण कोर्स घेतो, तो पण तुम्ही करायचा असेल तर आपली लिंक आहे खाली दिलेली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ती पण तुम्ही मिस करू नका मित्रांनो. तर बघूया आता पुढचे शब्द. हे 700 झाले नाऊनचे. आता पुढचे कोणते शब्द माहीत पाहिजेत आपल्याला ते बघूया. दुसरा पार्ट ऑफ स्पीच आहे प्रोनाऊन. त्याचे जवळपास आपल्याला 102 शब्द माहीत पाहिजेत. त्यातले पर्सनल प्रोनाऊन तर फार इम्पॉर्टंट आहेत. पर्सनल प्रोनाऊन त्याचे वेगवेगळे प्रकार, त्यांचे जवळपास 32 वर्ड्स माहीत पाहिजेत. आणि दुसरे बाकीचे जे वेगवेगळे रिलेटिव्ह प्रोनाऊन्स आहेत किंवा WH चे प्रोनाऊन्स आहेत त्यांचे जवळपास 70 प्रोनाऊन्स. हे सगळे तुम्हाला कुठे मिळतील? गुगलमध्ये मिळतील. अजून कुठे मिळतील? वेगवेगळ्या AI ॲपमध्ये मिळतील, जेमिना सारख्या. आणि ते घेऊन तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून काढायचे. लिहून काढल्यावर काय करायचं आहे तर ते तुम्हाला सविस्तर पुढे सांगणार आहे. पूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका. पुढे काय करायचं, हे सगळे लिहून काढल्यानंतर काय करायचं? 802 झाले. आता पुढे बघूया, 802 शब्द झाले. आता आपला तिसरा पार्ट आहे ऍडजेक्टिव्ह. किती ऍडजेक्टिव्ह आपल्याला माहित पाहिजे डिअर फ्रेंड्स? तो we should know minimum 500 adjective. जवळपास आपल्याला 500 ऍडजेक्टिव्ह माहित पाहिजेत. कलरचे ऍडजेक्टिव्ह असतील, शेप सांगणारे ऍडजेक्टिव्ह असतील, साईज सांगणारे ऍडजेक्टिव्ह असतील, पर्सनच्या प्राण्यांच्या हॅबिट सांगणारे ऍडजेक्टिव्ह असतील, आपले ओपिनियन्स कसे आहेत ते सांगणारे ऍडजेक्टिव्ह असतील, किंवा कंडिशन कशा आहेत ते सांगणारे ऍडजेक्टिव्ह असतील, किंवा एजचे रिलेटेड ऍडजेक्टिव्ह असतात, ओरिजिनचे रिलेटेड ऍडजेक्टिव्ह असतात. आपला ओरिजिन काय आहे? इंडियन आहे, महाराष्ट्रीयन आहे, किंवा युरोपियन असेल, असे अमेरिकन आहे, आफ्रिकन आहे, हे सगळे ओरिजिनचे रिलेटेड ऍडजेक्टिव्ह आहेत. तर हे सगळे ऍडजेक्टिव्ह पण आपल्याला पाठ असायला पाहिजेत. मटेरियल समजा, मटेरियल ऍडजेक्टिव्ह पण असतात. हे तुम्हाला सगळं गुगलमध्ये इन्फॉर्मेशन, आता भरपूर इन्फॉर्मेशन उपलब्ध आहे, परंतु ते कसं करायचं, भाषा बोलायची तर कसं करायचं हे मी तुम्हाला सांगतोय. कशी बोलायची, शब्द कसे मिळवायचे. आणि आता हे सगळे शब्द जवळपास आपले 1300 शब्द झालेले आहेत. पुढे काय करायचं, आता व्हर्ब्स पण फार इम्पॉर्टंट आहेत. व्हर्ब्स म्हणजे क्रियापद. क्रियापद हेल्पिंग व्हर्ब्स जे असतात, टू बीचे, टू हॅवचे, टू डूचे, तुम्हाला माहित आहेत 15 आहेत, हे प्रत्येकाला पाठ पाहिजेत. आणि मॉडेल व्हर्ब्स आहेत ते पण 15 आपल्याला माहित पाहिजेत. Can, could, shall, should हे पण माहित पाहिजेत. ऍक्शन वर्ड्स मात्र ज्या वेगवेगळ्या ऍक्शन असतात, क्रिया, तर त्या आपल्याला जवळपास 500 550 ऍक्शन, खातो, पितो, उठतो, बसतो, चालतो, बोलतो, जातो, येतो, ह्या सगळ्या क्रिया आहेत. प्राण्यांच्या क्रिया असतील, आपल्या क्रिया असतील, या सगळ्या ऍक्टिव्हिटीज त्यांना इंग्लिशमध्ये काय म्हणतात हे we should know all these things. आणि एवढे आपल्याला हे पाठ पाहिजेत हे शब्द. ओके, आता जवळपास आपले 1900 पर्यंत शब्द गेलेले आहेत, है ना. हे पण तुम्हाला गुगलमध्ये किती पण मिळतील, 1000 मिळतील, 2000 मिळतील, है ना. पण एवढ्याची गरज नाही आपल्याला, फक्त 550च्या जवळपास हेल्पिंग व्हर्ब्स तर सहज भेटतात, मॉडेल व्हर्ब्स सहज भेटतात. आणि आजकाल वेगवेगळ्या AI, तुम्ही जेमिना नावाचं आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं ऍप आहे, जेमिनाला विचारा तुम्हाला जवळपास 500 ऍक्शन वर्ड्स द्या तर तुम्हाला ते देऊन टाकल, विथ मिनिंग्स देऊन टाकल. तुम्ही ते घ्या, लिहून काढा आणि लिहून काढल्यानंतर काय करायचंय ते आपण बघूया, पुढे बघूया. चला, तर जवळपास आपले 1900 पर्यंत सगळे शब्द आता गेलेले आहेत. आता राहतो पार्ट ऍडव्हर्ब्स. पाचवा भाग आहे ऍडव्हर्ब्स. ऍडव्हर्ब्स पण वेगवेगळे प्रकार आहेत. मॅनर सांगणारे 200 ऍडव्हर्ब्स आपल्याला माहित पाहिजेत, मॅनर सांगणारे, है ना. क्रियेचे मॅनर सांगणारे, क्रियेचा टाइम सांगणारे 100 ऍडव्हर्ब माहित पाहिजेत. प्लेस सांगणारे कमीत कमी 50 तरी ऍडव्हर्ब आपल्याला माहित पाहिजेत. आणि फ्रिक्वेन्सी सांगणारे पण देखील आपल्याला, आणि डिग्रीचे पण 50 शब्द माहित पाहिजेत. लक्षात ठेवा, हे जर माहित असतील तरच आपल्याला इंग्लिश बोलणं सोपं जातं, है ना. तर हे जवळपास 450 आहे, तर जवळपास आता 2350च्या जवळपास आपल्याकडे सगळे वर्ड्स झालेले आहेत की जे आपल्याला माहित पाहिजेत, पाठ पाहिजेत. मिनिमम आपण ते 5 ते 6 वेळा वाचलेले पाहिजे. प्रिपोजिशन्स, मिनिमम प्रिपोजिशन्स आपल्याला टाइम सांगणारे प्रिपोजिशन असते 15 पाहिजेत, प्लेसचे पण 15 पाहिजेत आणि डायरेक्शनचे 15-20, असे तिघाचे मिळून 50 जरी असले तरी आपलं काम भागतं इंग्लिश स्पीकिंगचं, रायटिंगचं ॲज वेल ॲज रिडिंगचं पण. रिडिंग तर तुम्ही फ्लुएंटली करू शकता एवढ्या गोष्टी तुमच्याकडे असतील तर. आणि कंजंक्शन किती पाहिजेत?
कंजंक्शन 50 पाहिजेत आणि इंटरजेक्शन पण 50 पाहिजेत. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला, हे सगळे शब्द जर आपल्याकडे जवळपास हे 2500 पेक्षा जास्त आहेत, 2550 असतील, पण मी अंदाजे सांगतोय की एवढे 2500 शब्द तुम्हाला गुगलमधून, वेगवेगळ्या ऍपमधून सहज मिळतील. तर कोणत्या ऍपमध्ये? गुगलमध्ये, AI ऍपमध्ये तुम्हाला हे सहज मिळतील. आणि ते घेतले की तुम्ही आता सगळे लिहून काढायचे, लिहून काढायचे पूर्ण शब्द विथ their meaning, चांगल्या अक्षरामध्ये 2-3 कलरचा पेन वापरून लिहून काढायचे. ओके, आता सगळे लिहून काढले, आता काय करायचंय? तर आता हे पाठ होणार आहेत का? पाठ जर होत असतील तुम्हाला तर पाठ करा, पण जर पाठ नसतील होत तर काय करायचं? एक सिंपल गोष्ट करायची डिअर फ्रेंड्स. काय करायची? You should read all these words for 2 times in a week. प्रत्येक आठवड्याला हे सगळे 2500 शब्द दोनदा वाचायचे, लक्षपूर्वक वाचायचे आणि त्यांच्याबद्दल विचार करायचा की हा शब्द कुठून आला, याचं काय काम असणार आहे, एवढा डिटेल त्यांचा विचार करायचा. तुम्ही जर दोनदा ही गोष्ट केली ना, 2 महिने, फॉर 2 मंथ्स, ही जर ही एवढी आयडिया जर तुम्ही 2 महिन्यासाठी जर दोनदा केली प्रत्येक आठवड्याला, तर बघा तुम्हाला इंग्लिश बोलण्यासाठी फार मदत होणार आहे. आणि इंग्लिश तर तुम्ही 100% फ्लुएंटली रीडिंग करू शकणार आहे. याचा रिझल्ट कसा असणार आहे? तर बोलता येईल, रीडिंग करता येईल आणि रायटिंगला पण तुम्हाला फार मदत होणार आहे. म्हणून या गोष्टीचा वापर करून जर तुम्हाला इंग्लिश खरंच शिकायची असेल, बोलायची असेल, तर तुम्ही जवळपास हे 2500 शब्द तुमच्या सोबत असले पाहिजे आणि हे लिहून काढले पाहिजे आणि मी सांगितलेली ऍक्टिव्हिटी तुम्ही केली पाहिजे. बघा, जर तुम्हाला फरक नाही पडला तर मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, जर फरक पडला तरी पण मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. ही आपल्या आयडिया तुम्हाला कशी वाटती ते पण मित्र कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आपला जो हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे नक्कीच तुम्हाला पुढचे जे आपले चांगले चांगले व्हिडिओ आहेत ते तुम्हाला बघायला मिळतील. आणि आपला इंग्लिश स्पीकिंगचा कोर्स जॉईन करत असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, कॉमेंट बॉक्समध्ये मी तुम्हाला आपल्या व्हॉट्सअपचे लिंक दिलेले आहे, टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही आपल्या कोर्सची डिटेल माहिती मिळवू शकता. धन्यवाद.